मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये माया सर्वांना म्हणते, मीच मनूची आई आहे, मीच तिला जन्म दिला आहे. हे ऐकताच सर्वांना पुन्हा धक्का बसतो. आता मनू शेजारी माया बसलेली असते तर मनू शुद्धीवर येण्याचा प्रयत्न करते आणि मायाचं बोट पकडते. त्यावेळी आशुतोष विचारतो, तुझ्याकडे काय पुरावा आहे, तू तिची आई आहे तर? त्यावेळी तुम्हाला अजून कोणता पुरावा हवा आहे? आमची भेट होऊन एक महिनासुद्धा झाला नाही तर तिचं पानसुद्धा माझ्याशिवाय हलत नाही. आमच्या दोघींमध्ये कसा बॉन्ड आहे तुम्हाला माहीतच असेल. की तुम्ही असं कसं म्हणू शकता की मी तिची आई नाही आहे? त्यावेळी अरुंधती म्हणते, एक मिनिट माया थांब, अगं आम्हाला मनूला आयुष्यभर सांभाळायचे, तिच्यासाठी काय वाईट काय चांगलं हे आम्हाला चांगल्या प्रकारे समजतं. तिला जर पुढे जाऊन चांगल्या सवयी लावायच्या असतील तर तिचे काही हट्ट न पुरवणं यात आमचं हित आहे आणि भलं आहे. आणि तू काय गं 2-3 तास तिला भेटतेस, तिच्याशी गोड गोड बोलतेस, त्यामुळे तू तिच्याशी गोड वागून तिचं मन जिंकून घेते आणि मग यात आमचं काय चुकलं? उद्या पुढे जाऊन तिच्यावर कुणी दुसरं प्रेम करायला लागलं ना तर मनूला ती व्यक्ती आवडेल. तुला तिच्याबद्दल ओढ वाटणं साहजिक आहे, स्वाभाविक आहे, कारण तू एकटी आहेस, तुला तुझ्यावर आणि तिच्यावर प्रेम करणारं असं कुणीतरी हवंय. म्हणूनच भलतं सलतं काहीतरी सांगून तू तिला आमच्यापासनं लांब करतीये. त्यावेळी माया म्हणते, मला जर दुसरं कुणी हवं असतं तर मी दुसरं कुणीतरी दत्तक घेतलं असतं, कायद्याने मला तशी परमिशन आहे, परंतु मनू माझी मुलगी आहे आणि मनूच माझा हक्क आहे. त्यावेळी आशू म्हणतो, उद्या कुणीही येईल आणि मनू आमची मुलगी आहे असं बोलेल, मग आम्ही त्यांच्यावर कसा विश्वास ठेवायचा? त्यावेळी आता सुलेखाताई देखील म्हणतात की माया बस झालं, तुझ्याकडे कोणतेही पुरावे नसताना असं बोलणं खूप चुकीचं आहे. त्यावेळी माया म्हणते, मी तिची खरंच आई आहे, मी तारीख वेळ सगळं काही सांगू शकते. ज्यावेळी मी तिला आश्रमाबाहेर सोडून आले होते ना तेव्हाची, तेव्हा ही माहिती कोणीही काढू शकतं असं आशू म्हणतो आणि एवढ्याने काही सिद्ध होत नाही. त्यावेळी अरुंधती म्हणते, तू तिची आई आहेस ना, मग पोटच्या लेकराला या एवढ्याशा लहानशा जीवाला दुनियेमध्ये कशी तू सोडून गेलीस? त्यावेळी आता माझा नाईलाज होता असं माया म्हणते. तेव्हा असा कोणता नाईलाज होता या राक्षसी दुनियेमध्ये जगामध्ये तू लेकराला सोडून गेलीस असा आशू विचारतो. माया म्हणते, मी अशा सेफ ठिकाणीच तिला सोडून गेले होते जिथे तिची काळजी घेतली जाईल. तर माझा एक एक दिवस कसा गेला ना ते माझंच मला माहीत, शेवटी आई आहे ना मी तिची. त्यावेळी आई जी असते जी स्वतः उपाशी राहून मुलांना खायला देते, स्वतःच्या ताटात असणारी भाकर मुलांना देते असं आशू तिला म्हणत सुनावतो. त्यावेळी जर त्या आईकडे ती अर्धी भाकर खाण्यासाठीच नसेल तर ती काय मुलांना असं उपाशी मारणार का, की स्वतः मरणार की मुलांना मरताना पाहणार? त्यावेळी आता एका आईचं दुःख फक्त दुसरी आई समजू शकते असं माया म्हणते आणि अरुंधतीजवळ जात तिला म्हणते की तू माझ्या डोळ्यात बघ आणि माझं दुःख समज. अरुंधती म्हणते, अगं इतक्या दिवसांनी तू इथे म्हणतीयस की मी तिची आई आहे, आम्ही कसा विश्वास ठेवायचा तुझ्यावर? पुढे आता माया म्हणते, मला फक्त मनूसाठी जगायचं होतं आणि तिच्यासाठीच पायावर उभं राहायचं होतं, तिचा भविष्यकाळ अगदी सुखात जावा यासाठी. परंतु काय झालं ना, मला स्वतःच्या पायावर उभं राहता राहताच खूप वर्ष निघून गेले. मग मी एके दिवशी आश्रमात कॉल करून विचारलं तेव्हा तिला कुणीतरी घेऊन गेलं असं मला समजलं. त्यावेळी सुलेखाताई विचारतात, मग त्याचवेळी तू का नाही आलीस आणि स्वतःची बाजू का नाही मांडलीस? पुढे आता माया तिची बाजू मांडत असते आणि म्हणते, मी मनूचा वेळोवेळी शोध घेत होते, त्याचबरोबर एकदा मला समजलं की सुलेखा यांच्या आश्रमामध्ये ती राहतीये. मग मी तेथे जाऊन चौकशी केली, मग नंतर मला समजलं ते त्यांच्या घरी घेऊन गेले आहेत. मग मी मुंबईमध्ये शिफ्ट झाल्यानंतर एकदा पार्कमध्ये अरुंधतीबरोबर मला ती खेळताना दिसली, ती खूप खुश होती. मग माझे डोळे सुखावले. त्यानंतर अरुंधती म्हणते, तुला जर एवढंच तिच्याबद्दल वाटत होतं तर मग तिच्या आयुष्यात खूप काही काही घडून गेलं आहे, मग तेव्हा का नाही आली तिच्या मदतीला? आई पण का नाही उफाळून आलं तुझं? आत्ताच कसं आलं? ती खुश आहे म्हणून या घरात? अगं तिला सर्व काही मिळतंय म्हणून. अरुंधती जरा चिडलेलीच असते. त्यावेळी माया म्हणते, माझा नाईलाज होता, मी हेल्पलेस होते, माझ्याकडे काही नव्हतं. नंतर मी हे सर्व साम्राज्य उभं केलं. मनूचा जन्म जेव्हा झाला तेव्हा माझ्याजवळ माझं असं कुणीही नव्हतं, माझ्या जवळच्या माणसांनी माझी साथ सोडली होती आणि माझं तर लग्नही झालं नव्हतं. अजून एक गोष्ट ती म्हणजे मी ज्याच्यावर मनापासून प्रेम केलं व्यक्तीवर मी विश्वास ठेवला आणि जेव्हा त्याला समजलं की मी प्रेग्नेंट आहे तेव्हासुद्धा तो मला सोडून गेला. आता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो, सर्वजण मायाकडे पाहू लागतात. त्यावेळी आशू म्हणतो, मग तू जन्मच का दिला तिला? त्यावेळी आता माया म्हणते, सर्वजण मला हेच म्हणत होते की पोटात असतानाच तिला मारून टाक, पण माझ्या श्वासावर ती जगत होती, तिचं अस्तित्व देखील मला जाणवत होतं, ती माझ्या पोटात होती, तिची नाळ माझ्याशी जोडली गेली होती, त्यामुळे मी कसं तिला मारून टाकू? मग मी तेथून निघाले आणि माझा माझा रस्ता शोधला. आता मनुच्या लायक जेव्हा बनेल तेव्हा मग मी तिच्यासमोर येईल असं मी ठरवलं होतं. आता मी तिच्या लायक बनले आहे आणि तिच्यासाठी सर्व काही केलं आहे, कारण तिचा भविष्यकाळ सुरक्षित व्हावा यासाठी. अरुंधती म्हणते, सॉरी, मला काही माहीत नव्हतं याबद्दल. त्यावेळी सर्वजण तिच्याकडे आता पाहू लागतात. पुढे आता माया म्हणू लागते, आता मला मनूला अजिबात अंतर द्यायचं नाही आहे, मी या कोवळ्या जीवाला त्या आश्रमाजवळ सोडून गेले, माझी चूकच झाली. त्यावेळी आशू म्हणतो, अरुंधती अजिबात तिच्यावर सहानुभूती दाखवू नकोस. त्यावेळी पुढे आता आशू विचारतो, ही बाई खोटं बोलतीये, ही अशीच इथे आली आणि मनूवर हक्क सांगतीये. माया तुला किती पैसे हवेत ते सांग अगोदर. तेव्हा मला पैशांची गरज नाही, कारण परदेशातही माझे आता डे केअर आहेत, मी स्वावलंबी आहे, मी सुद्धा पैसे कमवते, मला माझी फक्त मनू हवी आहे. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात, मनूवर हक्क दाखवायचा म्हणजे तुला काही एवढं सोपं वाटलं का? कोणीही येईल आणि कुणावरही असा हक्क दाखवेल. हे बघ, तुला कोर्टामध्ये पुरावे सादर करावे लागतील आणि कोर्टामध्ये भावनांना जागा नसते, तेथे पुरावेच हवे असतात, असं म्हणून सुलेखाताई तिला चांगलंच झापतात. त्यावेळी आता ती म्हणते, मी कोणतेही पुरावे द्यायला तयार आहे आणि अजून एक गोष्ट, तुम्हाला हवं असेल ना तर मग आपण दोघींची DNA taste करूयात. मला वाटलं होतं मला इथपर्यंत जावं लागणार नाही, परंतु तुम्ही कोर्टाचीच भाषा करताय ना, तर जाऊ द्या मग कोर्टामध्ये DNA taste पण होऊन जाऊ द्या. अरुंधती आता जरा घाबरते. त्यावेळी ती पुढे मकडे तिचा जन्म दाखला देखील आहे आणि मी तिच्याबद्दल सर्व काही सांगू शकते. अरुंधती म्हणते, हे बघ माया, तू असं बोलू नकोस, आम्ही मनुशिवाय नाही राहू शकत आणि आशुतोष तर नाहीच नाही. तेव्हा आशुतोषने नाही जन्म दिला मनूला, मी जन्म दिला आहे म्हटल्यावर माझी काय अवस्था झाली असेल याचा विचार तुम्ही केलायत का? त्यावेळी पुढे आशू म्हणतो की आता काहीही मुलगी वगैरे मिळणार नाही, कारण तू आता कोर्टामध्ये चल, तुला त्यामध्ये आता खरं खोटं होऊन जाऊ द्याच. तेव्हा ती म्हणते, तुम्हाला जर कायद्याचीच भाषा समजत असेल तर ठीक आहे, तुम्हाला जर तिकडे जायचंच असेल तर मी सुद्धा तयार आहे. त्यावेळी आता असं करू नकोस गं, अरुंधती म्हणते. त्यावेळी आता मनू म्हणते, प्लीज मला माझी फक्त मुलगी हवी आहे. तेव्हा हे अशक्य आहे असं आशू म्हणतो. त्यानंतर माया म्हणते, काहीही झालं तरी मला आता मनूला घेऊन जायचंच आहे. तेव्हा तू कुठे घेऊन जाणार आहेस तिला, असं अरुंधती विचारू लागते. तेव्हा मला तिला अमेरिकेला घेऊन जायचं आहे, आता माझ्याकडे सर्व काही आहे. आशू हा खूपच भडकतो आणि म्हणतो की मनू काही वस्तू नाही, तुझ्याकडे पैसे नसेल तर मग तू तिला इकडे आश्रमात सोडून जाणार आणि तुझ्याकडे पैसे असेल तेव्हा तू तिला परदेशी घेऊन जाणार. अगं तिचं काही खेळणं केलं आहे का तू? त्यावेळी डे केअर पुढे बंद पडलं तर तू काय करणार आहे, पुन्हा आमच्याकडेच सोडणार आहेस ना, असं आता आशू विचारू लागतो. तेव्हा माया म्हणते, तसं होऊ शकत नाही, कारण मनू माझ्यासाठी सर्व काही आहे आणि मनूला मी कधीही अंतर देऊ शकत नाही. पुढे ती म्हणते की एक महिना मला संधी द्या, मला तिच्याबरोबर राहू द्यात, पण समान संधी देण्यात यावी असं मला वाटतं, म्हणजे मग तिला समजेल कोण तिच्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि एकच गोष्ट, जर मनू माझ्याकडे आली तर तुम्हाला पुन्हा तिला कधीही भेटता येणार नाही आणि जर तुमच्याकडे आली ना मनू एका महिन्यानंतर, मग मी कायमची अमेरिकेला निघून जायला तयार आहे तिला सोडून. त्यावेळी आशू म्हणतो, ठीक आहे, तू आई म्हणून सिद्ध कर आणि आम्हीसुद्धा दोघेही सिद्ध करून दाखवतो की मनू कोणाकडे येते एक महिन्याच्या आतमध्ये. पण माझीही एक अट आहे, तू आई आहेस ही गोष्ट तिला सांगायची नाही. त्यावेळी आता ती ठीक आहे असं म्हणते. तर आता संजना म्हणते, हो सर्वांना समान संधी देण्यात यावी असंही मला वाटतं ना.
तर आता पुढे अरुंधती म्हणते, तुमचं हे काय चाललंय, मला हे अजिबात पटत नाही आहे. त्यावेळी आता आशू म्हणतो, राहू देत अरुंधती, हिला जर आई म्हणून सिद्ध करायचं असेल तर मग आपण तिला एक संधी देऊयात, होऊ देत तिच्या मनाप्रमाणे जरा, आणि एक महिन्यानंतर आपल्याला समजेलच मनू कुणाकडे जाती आणि कुणाकडे नाही. त्यावेळी आता अरुंधतीला काय करावं हे सुचत नाही, ती डोक्यालाच हात लावते. त्यावेळी आता ती म्हणते की मला इथे राहावं लागेल एक महिना, तुम्ही मनूला माझ्याकडे पाठवणार नसेल तर. त्यावेळी आता आशू म्हणतो, दिली संधी. त्यावेळी माया लगेच आता मनूला केस करते आणि म्हणते की बाळा मी आलेच हा तोपर्यंत, असं म्हणून ती अरुंधतीकडे पाहते आणि म्हणते की तोपर्यंत तू तिला सांभाळ. अरुंधती आणि आशूला आता खूप राग आलेला असतो. त्यावेळी आता माया तेथून जाते. तर घरातील सर्वांना खूप टेन्शन येतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये संजना मायाला म्हणते की ते दोघे आहेत, तू एकटी आहे, काहीही करू शकत नाही, त्यासाठी तुला माझी गरज लागणारच आहे. वेळी माया आणि संजना या दोघीही एकमेकींबरोबर हात मिळवतात. दुसरीकडे आरोही म्हणते की मनू आपल्यामध्ये नाही आहे याची तयारी आजपासूनच आपल्याला करायला हवी. त्यावेळी आता आशू म्हणतो त्याची काही गरज नाही आहे. अशाच मालिका पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.